सर, हा कोणता प्रोडक्ट गेला मध्ये आता?
Rice polish.
Rice polish. तर आता राईस पॉलिश गेलाय. सर, हा कोणता प्रोडक्ट आहे आता?
हा टाकायचा आता आपल्याला. हा ज्वारी भरडा आणि राजमाचा भरडा.
हा टाका. ज्वारी भरडा आणि राजमा भरडा. तर बघू शकता, हा राजमा भरडा आणि सर तू काय म्हणलं दुसरं?
ज्वारी भरडा,
ज्वारी भरडा. तर हा कोणता प्रोडक्ट आहे sir?
Wheat brand,
Wheat brand.
गव्हाचा कोंडा म्हणलं जातं याला.
Okay sir.
जनावरांसाठी सगळ्यात पोषक तत्व यूज केले जातात आपल्या फीडमध्ये.
तर आता हे कॅल्शियम चाललंय मध्ये.
प्रोडक्ट बनवताना कुठलीही हायली आपण प्रोडक्ट टाकण्यामध्ये काही कमी करत नाहीत. आपण प्रॉपर जेवढं न्यूट्रिशन पाहिजे तेवढं न्यूट्रिशन आपण प्रॉपरली मिक्सिंग करतो आणि त्याचा प्रोडक्ट बनवतो.
ही चालले. तर आता ही चालली शेंगदाणा खपरी, खपरी पेंट.
बघू शकता आजच्या रेटमध्ये पण आपण बऱ्यापैकी आणि चांगल्या प्रमाणामध्ये तुमच्या जनावरांना पोषक अशी खपरी पेंड आपण यूज करतोय. क्वालिटी क्वांटिटी दोन्ही पण.
तर आता खापरीनंतर चालली ही सरकी.
सरकी मिश्रीमधली सरकी
क्वालिटी बघू शकता तुम्ही, एकदम अतिशय सुंदर अशी क्वालिटी आहे.
फक्त 4 बॅग म्हणजे 200 किलोची ही मिक्सिंग चालू आहे. प्रॉपरली तुमच्या प्रत्येक पोत्यामध्ये, जसं की एक सिंगल पोत्यामध्ये जरी आपण 50 किलोचा विचार केला आपल्या, तरी प्रॉपरली सगळी मिक्सिंग करून तुम्हाला जेवढं तुमच्या जनावरांना आज एका टायमाला सरकी पाहिजे, खपरी पाहिजे, मका पाहिजे, हे सगळं प्रॉपरली तुम्हाला एका पोत्यातूनच मिळून जातं. जसं की कॅल्शियम झालं, मीठ झालं, प्रॉपरली तुम्हाला सगळं एकाच प्रोडक्टमध्ये मिळून जातं.
तर आता हा नेक्स्ट प्रोडक्ट चाललाय
मौरी पेंट, ही मौरी पेंट, तेल काढलेली मौरी पेंट चांगल्या प्रमाणामध्ये ह्याच्यामध्ये प्रोटीन असतं आणि बऱ्यापैकी पंजाबकडील लोक हे जास्त वापरतात.
मौरी पेंट.
आपल्याकडे हे बघायला सुद्धा मिळणार नाही. तर ही सुद्धा प्रॉपरली आपण 4 पोत्याच्या मिक्सिंगसाठीची ही मौरी पेंट आपण टाकत आहोत.
म्हणजे सर अतिशय उत्तम प्रमाणात सर तुम्ही प्रत्येक गोष्ट अशी सर.
क्वालिटी आणि क्वांटिटी दोन्ही पण.
हा. तर सर आता नेक्स्ट प्रोडक्ट कुठला जाणार आहे?
आता आपला पूर्ण मिक्सिंग होणार आहे याची.
याची पूर्ण मिक्सिंग होणार आहे.
सोडा, मिनरल मिक्सचर आणि मीठ याची सगळ्याची प्रॉपरली मिक्सिंग करून आपण मिक्सरमध्ये टाकणार आहोत.
तर आता हा नेक्स्ट प्रोडक्ट चाललाय गूळ.
गूळ प्रॉपरली तुमच्या जनावरांसाठी जेवढा गूळ पाहिजे तेवढा प्रॉपरली गूळ तुम्हाला एका पोत्याच्यामध्ये प्रॉपर मिक्सिंगमध्ये मिळून जातो.
बघू शकता तुम्ही. तर बघू शकता एकदम इथं कुठंही सर आता केवढी छान प्रोडक्ट सर तुम्ही बनवायला लागलात.
कमी जास्त कसलंच प्रमाण नको आहे.
मी बघितलं कुठंही युरिया आणि मोलेसिस म्हणजे मळीचा कुठंही वापर दिसला नाही.
नाही, आपण जसं की व्हिडिओच्या सुरुवातीलाच बघितलं, आपलं लोकेशनच आहे रस्त्याच्या जवळ, तर इथं कुठलाही शेतकरी येऊन कधीही चेक करू शकतो आपल्याकडे युरिया किंवा मोलेसेस आहे का नाही ते.
धन्यवाद सर. तर ही चालली आता आपला नेक्स्ट प्रोडक्ट अजवाईन.
अजवाईन आहे, अजवाईन ही जनावरांच्या पाचनशक्तीसाठी चांगलं असतं.
ओके सर, म्हणजे बघू शकता तुम्ही अतिशय सुंदर ही क्वालिटी अजवाईनची की जे कोणीही कुठल्याही फीडमध्ये तुम्हाला दिसणार नाही याच.
जनावरांना पचण्यासाठी सगळे.
जनावर केलं कॅन्सल
की आला आता.
कट करता येईल. प्रॉपरली मीठ टाकतोय आपण आता मिक्सिंगसाठी.
तर प्रोडक्ट बघू शकता तुम्ही.
मोठं मीठ किंवा काही बाकीचं यूज करत नाहीत आपण, प्रॉपर माणसांसाठी खाणारं यूज करतो आपण मीठ.
तर हा ब्रँड बघू शकता तुम्ही, टेबल टॉप साल्टचा ब्रँड आहे. हे प्रोडक्टमध्ये कुठल्या जनावरांच्या प्रोडक्टमध्ये यूज करायला लागलेत. तर सर हे कोणता प्रोडक्ट आहे?
हे मिनरल मिक्सचर आहे सर, आपण स्वतः बनवतो आपल्या इथे.
सर स्वतःचा ब्रँड आहे सर हा तुमचा?
हो, हे आत्ताच 8 ते 10 दिवस झाला आपण स्वतः लॉन्च केला आहे.
तर बघून घेऊ शकता.
तर हा पण आपण इथं मिक्स करतो. आपल्या फीडमध्ये सहसा दुसरं काही यूज करायची गरज पडणार नाही आहे आपल्याला.
तर बघून घेऊ शकता मित्रांनो, जो आपण आता हे मिनरल मिक्सचरचा ब्रँड आपण बऱ्याचपैकी बघतो की बाहेरून विकत घेतात शेतकरी बंधू, तर त्यांच्यासाठी ही अतिशय उत्तम गोष्ट आहे की त्यांना बाहेरून विकत घ्यायची गरज पडणार नाही.
प्रॉपर फक्त तुमची गाय म्हैस वेलेली असेल तरच तुम्हाला थोड्या प्रमाणामध्ये मिनरल मिक्सचरचे 1 ते 2 पुढे तुम्हाला 2 ते 3 kg use करण्याची गरज पडते. आता प्रॉपरली आपलं फीड यूज केल्यानंतर तर तुम्हाला काहीही गरज पडणार नाही की मिनरल मिक्सचर वेगळं किंवा दुसऱ्या काही गोष्टी ॲडिशनल टाकायची गरज पडणार नाही.
म्हणजे सर तुम्ही शेतकऱ्यांचा एवढा विचार केला आहे की तुम्ही त्यांना बाकीचा जो खर्च आहे, मिनरल मिक्सचर असेल, सरकीचा असेल, खापरी पेंड म्हणतो आपण, त्यांचे रेट खूप वाढलेले आहेत सध्याच्या काळात. सध्या बघितलं गेलं तर रेट भयानक हाय उचलले गेलेत सध्या.
हो नक्कीच, त्यासाठीच आपण स्पेशली पहिल्यापासूनच आपण हे यूज करतोय, पण जर तुम्हाला आज कॉस्टिंग वगैरे बघायला गेलं फीडची तर त्यामध्ये आपण याची प्रॉपरली कॉस्टिंग आणि काय म्हणताय ठेवता येईल यूज करतोय.
तर आता हा चाललेला आहे नेक्स्ट आयटम सोडा.
हा झाला जनावरांसाठीचा स्पेशल सोडा. बघू शकता तिथं बॅग आहे.
तर हा ब्रँड आहे.
ही अशी प्रॉपर मिक्सिंग, मीठ, मिनरल मिक्सचर आणि सोडा याची प्रॉपर मिक्सिंग आपण आता मिक्सरमध्ये टाकत आहोत. आता पूर्ण मिक्सिंग करून झालेली आहे. प्रत्येक प्रोडक्ट तुम्हाला जो दाखवला आपण तो आपण मिक्सिंगला टाकलेला आहे. आता राहिलेली फक्त आहे मका, ती आपण ग्राइंड करून मिक्सरमध्ये सोडणार आहोत.